श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. स्वामी म्हणतात, आजच्या आधुनिक जीवनामध्ये तुम्ही भक्तीही करा, तुम्ही ज्ञानही इतरांना द्या, तुम्ही इतरांकडून ज्ञानही घ्या. ज्ञान वाटल्याने कमी होत नाही किंवा ज्ञान घेतल्याने कमीही होत नाही, ते उलट वाढत चालते. ज्ञान हे एकमेकांना देत चला. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, एकदा परमगुरूंना भेटल्यानंतर साधकाने सतत त्याच्या गुरुचे ध्यान करावे, त्यांची भक्तीने सेवा करावी आणि त्यांच्या आध्यात्मिक सल्ल्याकडे संपूर्ण लक्ष द्यावे. जणू काही त्यांच्या ओठातून येणारा प्रत्येक शब्द हा एक मंत्रच आहे. या विश्वातील प्रत्येक दृश्य आणि अदृश्य गोष्टीत एकटाच देव अस्तित्वात आहे, यावर दृढ विश्वास ठेवा. प्रामाणिक प्रयत्नांनी तुमचा उदरनिर्वाह करत राहा. जेव्हा तुम्हाला अध्यात्माच्या मार्गावर एक सक्षम मार्गदर्शक भेटतो तेव्हा त्याच्याकडून शक्य तितके ज्ञान आणि सल्ला मिळवण्याचा प्रयत्न करा. कोणताही गुरु स्वतःहून दैवी ज्ञान सामायिक वाटत नाही, कारण कोणतेही शेत स्वतःहून पिकत नाही. त्यामध्ये आपल्याला मेहनत करावी लागते, मशागत करावी लागते, तेव्हा कुठं जाऊन ते शेत पिकते. साधना करताना जर तुम्हाला आध्यात्मिक शक्ती मिळाल्या तर त्याचा वापर करून चमत्कार दाखवण्याच्या आमिषाला बळी पडू नका. आध्यात्मिक मार्गावर चालणाऱ्या लोकांचे आचरण शुद्ध आणि नीतिमान असले पाहिजे. दैवी ज्ञानाचा प्रचार करणाऱ्या सर्व धार्मिक श्रद्धा आणि पंथाचे अंतिम ध्येय एकच असल्याने सर्व पंथ आणि श्रद्धा एकाच पक्षाचे पक्षी आहेत. ऋषींनी रचलेल्या वैदिक शास्त्र वाचले पाहिजे आणि पुनरावृत्ती केली पाहिजे. शरीराचे बाह्य पवित्र राखण्याचा प्रयत्न करताना तुमचे मन शुद्ध करण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही बक्षिसाची अपेक्षा न करता प्रयत्न करत राहा. केवळ पुस्तकी ज्ञान तुम्हाला आत्मसाक्षरतेकडे घेऊन जाणार नाही. मिळालेले ज्ञान प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न करा. काम ही पूजा आहे. सर्व कृती मानसिक कामांसह ताज्या, सुगंधित आणि रंगीबिरंगी फुलांच्या माळांप्रमाणे देवाला अर्पण करा. तुमच्या कामाच्या अपेक्षित परिणामांपासून दूर राहून आणि कर्तव्याच्या आमिषापासून निषेध करून कर्माच्या अंतहीन बंधनकारक नियमांपासून मुक्त व्हा.
मानवी अस्तित्वाचे सर्वात मोठे ध्येय म्हणजे अपरिवर्तनीय तेजस्वी आत्म्याच्या अप्रतिम वैभवाची जाणीव करणे आहे. सहज समाधीद्वारे अनंत आनंदाचा अविरत आनंद घेणे. सांसारिक आणि आध्यात्मिक यशासाठी संयम हा सर्वात मोठा गुण आहे. धीर धरा, साधनेबद्दल शेत मशागत करा आणि पीक घ्या. कोणालाही दाखवू नका आणि सर्वांना मदत करा, कारण प्रत्येकाच्या आत मी एकमेव आहे. तुमचा अहंकार सतत नष्ट करा. अंतर्वासी आत्मा तेजस्वी प्रकाशाला बुद्धिमत्तेने साकार करा. कधीही घाबरू नका, कारण देव नेहमीच जवळ आहे. स्वामी म्हणतात, मी सांगितलेला वाक्य कधीही विसरू नका. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी स्वामी समर्थ महाराजांचा हा मंत्र आधुनिक युगासाठी खूप महत्त्वाचा आहे. याचा अर्थ असा आहे की स्वामी समर्थ महाराज आजही आपल्यासोबतच आहेत आणि भक्ताच्या प्रत्येक हाकेला प्रतिसाद देण्यासाठी सदैव तत्पर आहेत. श्री स्वामी समर्थ हाच एक शक्तिशाली मंत्र आहे, जो सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने भक्तांना सतत मार्गदर्शन करत राहतो. स्वामी समर्थ महाराज यांनी अक्कलकोटमध्ये देहत्याग करताना सांगितले होते की मी नेहमीच सर्व ठिकाणी उपस्थित असेन आणि भक्ताच्या प्रत्येक हाकेला प्रतिसाद देईल. त्यांचा नामजप केल्याने भक्तांना आत्मविश्वास मिळतो आणि ते कोणत्याही परिस्थितीत खंबीर राहू शकतात. स्वामी समर्थांच्या नावाचा जप केल्याने सकारात्मकता आणि आनंद मिळतो. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा महाराजांचा संदेश भक्तांना भयमुक्त जीवन जगण्यासाठी मदत करतो. स्वामी समर्थ महाराज हे केवळ एक विशिष्ट स्थळी किंवा काळातच नाहीत, तर ते सर्वत्र आणि सर्व काळी उपस्थित आहेत. ते भक्तांना योग्य मार्ग दाखवतात आणि त्यांच्या जीवनातील अडचणींवर मात करण्यास मदत करतात. श्री स्वामी समर्थ हा जप श्वासांवर केंद्रित आहे. आपले चित्त शुद्ध आणि आत्मज्ञानासाठी खूपच उपयोगी आहे. म्हणूनच श्री स्वामी समर्थ हा मंत्र आधुनिक युगातील लोकांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण तो त्यांना आध्यात्मिक आधारासोबतच आत्मविश्वास, सकारात्मकता आणि मार्गदर्शन देतो. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा आपला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकने मला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अनेक अशा गोष्टी सांगायला प्रेरणा मिळते. शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.